MHTCET दिल्यानंतर CAP Round 1मध्येच प्रवेश झाला पाहिजे का, CAP Round 2मध्ये की CAP Round 3मध्ये, म्हणजे पहिल्या फेरीत, दुसऱ्या फेरीत की तिसऱ्या फेरीत प्रवेश घेणं योग्य आहे, कोणत्या फेरीनंतर जागा रिक्त राहतात का राहत नाही, कोणत्या कॉलेजच्या जागा रिक्त राहतात की राहत नाही, याची थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. इंजिनीअरिंग प्रवेश प्रक्रिया पहिल्या फेरीनंतर जागा शिल्लक राहतात का? कारण बरेच वेळेस मुलांना वाटतं की आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये जरी नाही भेटलं तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला कॉलेज मिळू शकतं. तर याची शक्यता किती आहे त्याची सर्व आकडेवारी आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर चांगले जे कॉलेज आहे यामध्ये आपण दोन महत्त्वाचे कॉलेज घेतले पुण्यातले, एक COEP पुणे म्हणजे कॉलेज ऑफ engineering पुणे, आणि त्यातला आपण ट्रेड यामध्ये स्ट्रीम घेतलेले आहे, कोर्स नेम घेतलेला आहे कॉम्प्युटर सायन्स अँड engineering. तर यामध्ये पहिल्या राऊंडनंतर ज्या जागा भरल्या गेल्या आणि ज्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत, तर दुसऱ्या राऊंडकरिता विद्यार्थ्यांना 36 जागा या रिक्त राहिलेल्या आहेत. आता यामध्ये आपण जर बघितलं तर ओपन कॅटेगरीच्या जी करिता म्हणजे जनरलकरिता 3 जागा आणि लेडीजकरिता 1 जागा, फिजिकली हँडिकॅपकरिता 1 जागा. SC कॅटेगरीच्या जनरलमध्ये 3 जागा रिक्त आहे. ST कॅटेगरीची जनरलमध्ये 1 जागा रिक्त पाहायला मिळते. NTB VJ यांच्या जागा रिक्त राहिलेल्या नाही आहे. त्यानंतर NTCच्या सुद्धा जागा रिक्त नाही आहे. NTDच्या जागा एक जागा फक्त लेडीजची रिक्त राहिलेली आहे, व्हॅकंट होती. त्यानंतर OBC कॅटेगरीमध्ये जनरल OBC general जे आहे त्यामध्ये मुलं मुली येतात OBCमधील, त्या 2 जागा रिक्त आहे आणि OBC ladies याची 1 जागा रिक्त आहे. SCBC 0 जागा रिक्त आहे. अशा एकूण जर आपण बघितलं स्टेट लेवलच्या 12 जागा रिक्त आहे आणि एक जागा जी आहे फिजिकली हँडिकॅपची रिक्त राहिलेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला या टोटल स्टेट लेवलच्या 12 अधिक 1 अशी 13 जागा या फक्त रिक्त राहिलेला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी स्पष्ट मेन्शन केलेलं आहे का महाराष्ट्र स्टेटच्या ज्या सीट्स आहे MHTCETमधून ज्या जागा असतात तर त्या 13 जागा या व्हॅकंट राहिलेल्या आहे आणि ऑल इंडिया लेवलच्या ज्या काही जागा असतात तर ते त्या 23 सीट्स असं कंबाईन केलं तर 36 सीट्स या व्हॅकंट राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर PICT computer इंजिनिअरिंगचं जर आपण बघितलं तर यामध्ये MHTCETमधून ज्या जागा रिक्त राहतात त्या फक्त 17 जागा रिक्त राहिल्या. आता कोणत्या कॅटेगरीच्या या जागा रिक्त राहिलेल्या आहे आणि किती त्याची थोडक्यात आपण माहिती बघतोय. तर यामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये जी आणि एल, प्रत्येक कॅटेगरीमध्ये जी आणि एल, जी म्हणजे जनरल, त्यामध्ये त्या कॅटेगरीचे मुलं आणि मुली येत असतात. ओपन जी म्हणजे त्यामध्ये ओपन कॅटेगरीचे मुलंही आणि मुलीही, मग त्यामध्ये सर्वच कॅटेगरी येतात, SC, ST, VJNT, N, OBC, SCBC. Open जीमध्ये तर सहा जागा, six seats are vacants. L, open एलमध्ये दोन जागा व्हॅकंट राहिलेल्या आहे. SC कॅटेगरीमध्ये जनरल ज्या जागा आहेत, चार जागा व्हॅकंट आहे. लेडीजच्या पूर्णपणे जागा भरल्या गेलेल्या आहे. STच्या जी आणि एल दोन्ही जागा भरल्या गेलेल्या आहे. VJDT जनरलची जागा भरली गेलेली, मात्र लेडीजची एक जागा व्हीजेमध्ये व्हॅकंट दिसते. NTBमध्ये जनरल आणि लेडीज दोन्ही पण जागा पूर्ण भरल्या गेलेल्या आहे. NTCच्या पूर्ण जागा भरल्या गेलेल्या आहे. NTDची एक जनरलची फक्त जागा रिक्त आहे. OBCमध्ये एक जनरलची जागा आणि एक दोन जागा लेडीजच्या व्हॅकंट होत्या आणि SCBCच्या सर्व जागा भरलेल्या आहे. म्हणजे एकूण फक्त 17 जागा, 17 seats are vacant for second round. दुसऱ्या राऊंडकरिता फक्त 17 जागा या व्हॅकंट आहे आणि ऑल इंडिया लेवलच्या जवळपास 21 सीट्स अशा या जागा जर आपण बघितलं तर 38 सीट्स या आपल्याला PICT computer इंजिनिअरिंगच्या व्हॅकंट पाहायला मिळत आहे. त्यानंतर PICTचंच आपण जर बघितलं IT करिता, तर IT करिता महाराष्ट्र स्टेटच्या फक्त सहा जागा व्हॅकंट आहे, ओनली सिक्स सीट्स आणि ऑल इंडिया लेवलच्या एट सीट्स, अशा एकूण 14 सीट्स या व्हॅकंट्स पाहायला मिळतं आपल्याला. तर स्टेट लेवलच्या आपण सुरुवातीला बघूयात. ओपन जनरलच्या चार जागा व्हॅकंट आहे. ओपन लेडीज पूर्णपणे फिलअप झालेले आहे. SC general आणि लेडीज दोन्ही फिलअप झालेले. STमध्ये जनरल आणि लेडीज पूर्ण फिलअप झालेला आहे. VJDTमध्ये जनरल लेडीज पूर्ण भरल्या गेलेल्या आहे. NTBमध्ये जनरल आणि लेडीज पहिल्याच राऊंडमध्ये सगळ्या जागा भरल्या गेलेल्या आहे. NTCमध्ये पहिल्याच राऊंडमध्ये जनरल आणि लेडीजच्या सर्व जागा भरल्या आहे. NTDमध्ये जनरल लेडीज सर्व जागा भरल्या गेलेल्या आहे. OBCमध्ये फक्त जनरलची एक जागा व्हॅकंट आहे, लेडीजचं पूर्ण भरल्या गेलेलं आहे. SCBCमध्ये फक्त जनरलची एक जागा व्हॅकंट आहे, लेडीजची सर्व जागा भरल्या गेलेल्या आहे. तर अशा जी आणि एल म्हणजे जनरल आणि लेडीज अशा एकूण टोटल फक्त सहा जागा PICTच्या सेकंड राऊंडसाठी अवेलेबल आहे. म्हणजे थोडक्यात दुसऱ्या राऊंडला फक्त सहा जागा आहेत. त्यामध्ये पण त्यामध्ये रिझर्वेशन आपल्याला पाहायला मिळतं, जनरल, OBC, SCBC. बाकी रिझर्व कॅटेगरीच्या सर्व जागा भरल्या गेलेल्या आहे आणि ऑल इंडिया लेवलच्या आठ जागा या त्या ठिकाणी व्हॅकंट दिसत आहे. तर अशा एकूण इन्स्टिट्यूट सीट ज्या आहे त्या 36 आणि 14 जागा या आपल्याला व्हॅकंट पाहायला मिळत आहे.
त्यानंतर PICTचंच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI आणि डेटा सायन्स, तर यामध्ये फक्त व्हॅकंट सीट्स आपल्याला पाहायला मिळत आहे 8, म्हणजे 8 जागा व्हॅकंट आहे. आता 8मध्ये पण कॅटेगरी अशी आहे की MHTCETमधून ज्या जागा भरल्या जातात त्याला महाराष्ट्र स्टेट सीट्स म्हटलं जातं, त्या फक्त 4च जागा तशा व्हॅकंट आहे. आणि ऑल इंडिया लेवलच्या जे JEE मधून भरल्या जातात, JEE जे देतात त्यांच्यामधून, तर त्या 4 जागा, अशा 4 अधिक 4 फक्त 8 जागा या व्हॅकंट आहे. यामध्ये ओपन कॅटेगरी जनरलच्या 2 जागा, ओपन कॅटेगरी लेडीजची 1 जागा फक्त व्हॅकंट आहे. SCच्या जनरल आणि लेडीज दोन्ही जागा भरल्या गेलेल्या आहे. STच्या पण जागा सर्व पहिल्याच राऊंडमध्ये भरल्या आहे. VJDTच्या पण सर्व जागा पहिल्याच राऊंडमध्ये भरल्या आहे. NTB, NTC, NTDच्या सर्व जागा पहिल्याच राऊंडमध्ये भरल्या गेलेल्या आहे. OBCची जनरलची फक्त 1 जागा रिक्त आहे. SCBCच्या पण जागा भरल्या गेलेल्या आहे. अशा फक्त 4च जागा दुसऱ्या राऊंडला व्हॅकंट आपल्याला पाहायला मिळत आहे MHTCETमधून आणि JEE मधून 4 जागा, अशा 4 अधिक 4 8 जागा. म्हणजे जे विद्यार्थी पहिल्या राऊंडमध्ये नाही भेटलं तर दुसऱ्या राऊंडचा विचार करत असतील त्यांनी ही माहिती निश्चित पाहावी, जेणेकरून ऑप्शन फॉर्म भरत असताना पहिल्यांदाच जर ऑप्शन फॉर्म जर चुकला आणि पहिल्यांदाच जर आपल्याला कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये जर मिळालं नाही तर दुसऱ्या राऊंडमध्ये काय होऊ शकतं याचं उत्तर ह्या आकडेवारीतून निश्चित विद्यार्थ्यांना मिळेल, पालकांना देखील मिळेल की पहिला राऊंड ऑप्शन फॉर्म काळजीपूर्वक भरणं किती महत्त्वाचं असतं. त्याकरिता मागच्या वर्षीचे कट ऑफ घ्यायचे आणि कॅटेगरीने ह्या कॉलेजचे नावं ऑप्शन फॉर्म हा भरायचा. विनाकारण कोणाच्याही अर्धवट माहितीवरती विश्वास ठेवून काही कॉलेजचे नावं देऊ नका. आपल्या मार्कांनुसारच, स्टेट मेरिट लिस्टनुसारच ऑप्शन फॉर्म भरायचा. याची सर्व माहिती आपण 7 Info YouTube चॅनलवरती प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांकरिता मोफत ही देत असतो. फक्त विद्यार्थ्यांचा याच्यामागून फायदा व्हावा, गोरगरीब विद्यार्थ्यांचा हाच फक्त आपला हेतू आहे.